एक गोष्ट प्रत्येकाला माहिती आहे, प्रत्येकांचे मन हे चौफेरे धावते, त्याला स्थिरता आणायला मात्र भगवंतांच्या नामांची उजळणी हवी. त्याचा विसर न पडता नेहमी मामांच्या नामात राहणे म्हणजे अनुसंधानात राहणे असते. हा उजळणीचा पारमार्थिक भाषेलाच अर्थ. उजळणीमध्ये साध्य म्हणजे मनाची शांती हवी. साधना म्हणजे त्यासाठी केलेले अनुसंधान म्हणजे सतत नक्कीच त्या भगवंतांचे प्रत्यक्ष केलेले स्मरण, रामनामाचा ध्यास, तू ती यामुळे नक्कीच आलेली निश्चिंतता, निर्भयता. एकदा हा भाव निर्माण जरी झाला की मग मात्र परमार्थ हा प्रत्यक्ष अवघड वाटत नसतो. परमार्थ अवघड नाहीच. मुळीच तुम्ही जर परमार्थ नक्कीच परमार्थांना प्राप्त करणे हे अवघड आहे जर तुम्ही असं म्हणाल तर खरोखर अवघड जाईल. पण तुम्ही तुमच्या मनामध्ये विचार कराल की नक्कीच परमार्थांना प्रत्यक्ष प्राप्त करणे हे प्रत्यक्ष सोपे आहे, तर खरोखर सोपे आहे. मित्रांनो, असेच बाळू मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला देखील लाईक करून आत्ताच आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश प्रत्येकांकडे जरूर शेअर करा. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, तुला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आम्ही जे जे संदेश तुला पाठवले असतात ते संदेश फक्त तुझ्यासाठी असतात. आणि सर्वात मोठी गोष्ट, आम्ही पाठवलेले असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश तू प्रत्येकांकडे जरूर शेअर कर, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी प्रत्येकाला प्राप्त होतील. म्हणून प्रत्येकाला असेच संदेश तुम्ही नक्की शेअर करा. मित्रांनो, आपले डावपेच किंवा लबाडी लोकांना फसवण्यासाठी कधीच नसावी. लोकांकडून नक्की फसण्याइतकेच आपण व्यवहारी असावे. मोबदला न देता आपण पैसा घेतला तर तो ज्याचा घेतला ना त्याची वासना त्याला चिटकून बरोबर येते. व्यवहारात सौख्य कर्तव्याने मिळत असते, तसे परमार्थात सौख्य हे निष्ठेने मिळते. या गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. एकदा जरी आपण बाळूमामांवर पूर्वनिष्ठा ठेवल्यावर मग काळजीचे कारण काय असते? काळजीचे प्रत्यक्ष कार्याचा नाश होतो आणि लक्षात घ्या, कर्तव्याचा देखील विसर पडतो. तुम्ही नेहमी बाळूमामांवर श्रद्धा ठेवून तुम्ही नेहमी चांगले प्रयत्न करत राहा आणि जे फळ तुम्हाला हे गुरुमाऊली देतील त्यात तुम्ही समाधान माना, कारण गुरुमाऊली आपल्याला तेच गोष्ट देत असतात जे आपल्यासाठी योग्य असतात. आणि सर्वात मोठी गोष्ट, तुम्हाला संयम मात्र ठेवायचा आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, प्रत्येक गोष्टीमध्ये माणसाला संयम ठेवावा लागतो, कारण प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काही ना काही कारण असते आणि परमेश्वर आपल्या जीवनात काहीतरी अद्भुत गोष्टी घडवतच असतात. फक्त आपल्याला त्यांच्या शक्तीवरती देखील विश्वास ठेवायचा आहे.
म्हणून तुम्ही निस्वार्थ मनाने त्यांची भक्ती करा, निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांची सेवा करा, हेच आपल्या हातात आहे. नक्कीच आपल्याला ते जेही फल देतील ती सर्वात चांगलं आणि सर्वात उत्तम देतील. यावरती मात्र आपण प्रत्येकाला विश्वास ठेवायचा आहे, कारण आपल्यासाठी सर्वात चांगली गोष्ट एकच आहे. दिवस, काळ आणि परिस्थिती कशी जरी असली तरी आपल्याला विश्वास मात्र फक्त आणि फक्त परमेश्वरांवरती ठेवायचा आहे. म्हणजे लक्षात घ्या, सदैव समाधानात राहणे हेच आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. प्रेमळ भक्ता, परमार्थात नियम थोडा नक्की थोडाच करावा, पण तो प्रत्यक्ष शाश्वताचा असावा. म्हणजे लक्षात घ्या, जेणेकरून भगवंतांचे प्रेम लागेल याबद्दलचा प्रत्येक वेळी असावा आणि तो प्राणाबरोबर सांभाळावा. मीपणा म्हणजे करतेपण परमात्म्याला द्यावे, म्हणजे काळजी नाहीशी होऊन जाते आणि प्रत्यक्ष निर्मळ आनंद प्रत्यक्ष उरत असतो. आणि अशा स्थितीत नामस्मरण प्रत्येकाने चालवावे, हेच आपल्याला स्वानंद स्मरण होय. चालविणारी शक्ती आणि काम करून घेणारी शक्ती म्हणजे भगवंत असतात. आपण आपल्या मालकावर पूर्ण विश्वास टाकून त्यांच्या नामात प्रत्यक्ष राहूया, सदैव समाधानात आणि आनंदात राहावे. जे जे काही घडत आहे ते परमात्माचं प्रत्यक्ष आपल्या हिताकरिता करत आहेत आणि आपल्याकडून ज्या क्रिया होत आहेत ना त्या आपण करीत नसून हे गुरुमाऊली करीत आहेत अशी तुम्ही भावना ठेवा. आणि अशी प्रत्येक गोष्टीमध्ये आणि प्रत्येक क्रियेमध्ये जाणीव आणि प्रत्यक्ष प्रत्येकाने भावना ठेवावी, हे आपल्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट. असे झाले असते तर भर झाले असते बरं का, हे म्हणणे अजिबात खरे नाही. जे होणे योग्य ते घडेल व जे प्रत्यक्ष मामांची इच्छेनेच घडेल, म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्ही विचार करत असाल की खरोखर माझ्याबद्दल माझ्या जीवनात जर अशी पद्धतीची गोष्ट घडलेली असती तर खरोखर किती आनंदाची गोष्ट असली असती आणि किती चांगली गोष्ट असली असती. जर तुम्ही सारखे सारखे असेच विचार करत असाल तर तुम्ही चुकीचा आहात. परमेश्वर सांगतो, माझ्या प्रेमळ भक्ता, घाबरू नको, निराश होऊ नको, कारण तुझ्या जीवनात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टी ह्या आमच्या इच्छेने घडत आहेत. यावरती तू नेहमी विश्वास ठेव आणि नेहमी निस्वार्थ मनाने तुम्ही आमचे नाम घ्या, हेच तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आणि सर्वात चांगली प्रत्यक्ष आम्ही तुम्हाला संधी दिलेली आहे. म्हणून कोणती स्थिती असो किंवा कोणती परिस्थिती असो, तुम्ही ईश्वरांचे नाम घ्या, ते निस्वार्थ मनानेच घ्या, कारण निस्वार्थ मनाने केलेली या गुरुमाऊलींची भक्ती हे कधीच व्यर्थ जात नसते. हे तर आत्तापर्यंत सत्यच ठरत आलेले आहे. आपण भगवंतांशी काही ना काही कारणाने संबंध ठेवावा, त्यांच्याशी बोलावे, त्यांचे नाम घ्यावे. नामासारखे दुसरे खरे आपल्याकडे साधन नसते. वासरू घेऊन प्रत्यक्ष गेले म्हणजे जशी गाय त्याच्या पाठीमागू आपोआप येत असते ना, त्याचप्रमाणे आपण नाम घेतले की भगवंत त्यामागे येतच असतात. याकरिता सतत त्यांचे आपण ध्यान करावे आणि मनातून आपले भगवंतांशी नेहमी नाते जोडून ठेवावे. यासारखा दुसरा सुलभ उपाय आपल्याकडे अजिबात नसतो. नामावरची निष्ठा कसे काम करते हे श्रद्धेने नाम घेणाऱ्याला समजून जाते. नामाचे प्रेम ज्याला लागले त्याच्या मागे परमात्मा उभा राहिला, हे अगदी सत्य सत्य आणि खरं सत्य सांगतो. म्हणून तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे, जेव्हाही तुमचा मृत्यू येईल तेव्हाही मृत्यूचा उत्सव बनवा. म्हणजे प्रेमळ भक्तांनो, परब्रह्माचे चैतन्य अनुभवायचे असेलच तर गोंदावले वास जरूर करावा. म्हणजे लक्षात घ्या, पण तिथे गेल्यावर रामनामी श्वास प्रत्यक्ष घ्यावा आणि लक्षात घ्या, हे महत्त्वाचं आहे. आणि रामनामी श्वास घेण्यासाठी लौकिकाचा ध्यास सुटणे ही एक पद्धतीची अट असते. हा लौकिकाचा ध्यास सुटणे म्हणजे मृत्यूचा उत्सव प्रत्यक्ष शिकणे होय. लौकिकाचा ध्यास सुटण्याची महत्त्वाची खूण म्हणजे मीपणा मरून जाणे. माझे घर, माझी गाडी, माझी नोकरी आणि माझा पैसा, माझे कुटुंबीय, माझी प्रतिष्ठा या सर्व ममत्वाचा, देहबुद्धीचा व कायमचा प्रत्यक्ष तुम्ही त्याग करावा. आणि कसा करावा हे आपल्याला सद्गुरूंकडून शिकणे म्हणजे मृत्यूचा एक पद्धतीचा उत्सव शिकणेच असते. हे देखील खरे. कराग्रे वसते नामाभिमानी, करमध्ये नामप्रेमी, कर्मुलेतू नाम अनुसंधानम, प्रभाते नाम दर्शन. नक्कीच प्रपंचाचे प्रेम आपल्याला सहवासाने आले आहे, तसे नामांच्या अखंड सहवासाने त्यांचे प्रेम आपोआपच येत असते. हे देखील तुम्ही लक्षात घ्या. प्रपंचातील जे काही विघ्ने असतात ना, ते प्रत्यक्ष सूचनावजा असतात. म्हणजे लक्षात घ्या, ती आपल्याला जागे करतात. जन्माला आलो तर भगवंतांना ओळखण्याकरिता आलो हे विसरू नये. म्हणून विघ्नांची योजना असते. विघ्ने ही आपण भगवंतांच्या जवळ जाण्याकरिताच येत असतात. जेव्हा प्रत्यक्ष तेव्हा त्यांना तुम्ही न घाबरता तुम्ही भगवंतांच्या नामातच स्वतःला विसरून जावा. हाच परमार्थांचा सोपा मार्ग असतो. व्यवहारात द्वैताशिवाय आनंद नसतो. म्हणून परमार्थात मानसपूजन पूजेत पाहिल्याने मी आणि परमात्मा अशा द्वैताने सुरुवात प्रत्येकाने करावी. ही गोष्ट प्रत्यक्ष आपल्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम देखील आहे. नक्कीच विश्वास ठेवायचाच असेल तर तुम्ही गुरुमाऊलींवरती ठेवा. प्रेमळ भक्तांनो, एक गोष्ट मात्र नक्कीच खरी आहे, कामात आनंद निर्माण केला की त्याचं ओझं आपल्याला वाटत नसतं. जर तुम्ही तुमच्या कामामध्ये प्रत्येकाळी आळसपणा निर्माण कराल तर काम कितीही सोपे असले तरी ते काम तुम्हाला अवघड वाटते. जोपर्यंत आपण एखाद्या कामाला सुरुवात करत नसतो तोपर्यंत ती गोष्ट आपल्याला अशक्यच वाटते, हे आजपर्यंत नक्की खरं ठरत आलेलं आहे. जगातील सर्वात सुंदर जोडी तुम्हाला माहिती आहे का कोणती आहे? अश्रू आणि हास्य हेच आहे. कारण हे तुम्हाला फारसे एकत्र कधी दिसत नसतात, पण ते जेव्हाही दिसत असतात ना, तो आयुष्यातला अत्यंत सुंदर क्षण असतो असे आपल्याला म्हणता येईल. विश्वास हा एका खोड रब्बरसारखा असतो बरं का. तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीबरोबर तो दिवसेंदिवस कमी होत जातो, हे अंतिम सत्य. ज्यांना स्वप्न पाहायचे असतात त्यांना रात्र मोठी हवी हवी असते. ज्यांना स्वप्न मात्र साकार करायचे असतात त्यांना दिवस मोठा हवा असतो, हे देखील खरे. तुमच्या स्वप्नांवर मेहनत घ्या, मग आयुष्य बदलायला वेळ लागणार नाही, हे देखील खरे. जर तुम्हाला वाटत असेल की आम्ही जीवनामध्ये काही देखील नाहू, तर तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे की जीवनात जर तुम्हाला काहीतरी प्राप्त करायचेच असेल तर नक्कीच तुम्हाला प्रत्येक वेळी जीवनामध्ये भगवंतांचा आशीर्वाद प्राप्त करा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. अंधारात चालताना प्रकाशाची गरज असते, उन्हात चालताना माणसाला सावलीची गरज असते, जीवन जगत असताना खरंच चांगल्या माणसांची गरज असते आणि तीच चांगली माणसे प्रत्यक्ष आजचा मामांचा संदेश ऐकत आहेत. आणि तुम्ही हा संदेश ऐकत असाल तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हे गुरुमाऊली जे काही आपण प्रत्येकाला सांगत असतात त्या गोष्टी फक्त आणि फक्त भाग्यशाली भक्तांनाच ऐकायला मिळत असतात. हे मात्र आत्तापर्यंत खरं सत्य ठरत आलं आहे. सुख आणि प्रत्यक्ष दुःख आपल्या मनात लावलेली दोन झाडे असतात. आपण जर नक्की ज्याला जास्त खत पाणी घालू ते जोरात वाढणार. जर तुम्ही जास्त सुखाकडे लक्ष द्याल, होय आम्हाला ज्या गोष्टी सध्या भगवंतांनी दिलेल्या आहेत त्याच गोष्टी आमच्यासाठी सर्वात सुंदर आहेत, सर्वात उत्तम आहेत, अशा पद्धतीचा जर तुम्ही विचार कराल तर नक्कीच तुमच्या आयुष्यात भरपूर जास्त सुख असेल. आणि तुम्ही जास्त दुःखाला जर जास्त खत पाणी घालाल, म्हणजे जर तुम्ही विचार कराल की आमच्या जीवनात भगवंतांनी काहीच दिलेलं नाही, ज्या गोष्टी सध्या आमच्याकडे आहेत त्या गोष्टी खरोखर एका शून्याप्रमाण आहेत, म्हणजे तुम्ही दुःखाला खत पाणी घालत आहात. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, खत पाणी घाला तर चांगल्या प्रत्यक्ष झाडाला घाला, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. जर तुमचा जन्म पंखानिशी झालाच असेल तर तुम्ही रांगत का आहात? त्या पंखाने उडायला शिका, त्या पंखाने उंच भरारी घ्या. पण भरारी घेत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, भरपूर उंच उडा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, शेवटी आपल्याला खालीच यायचं आहे. म्हणून तुम्ही गर्व कधी कोणत्या गोष्टीचा करू नका. आयुष्यात काही शिकायचेच असेल तर कठीण परिस्थितीत तुम्ही शांत राहायला शिका. कारण लक्षात घ्या, परिस्थिती कठीण असते, पण ती कठीण परिस्थिती कालांतराने आपली बदलत असते.
पण तशा कठीण परिस्थितीमध्ये जर तुम्ही सारखं सारखं नकारात्मक विचार करत असाल तर ते नकारात्मक विचार तुमच्या जीवावर नक्कीच बेतत असते, हे देखील तितकंच खरे. म्हणून वेळ, स्थिती आणि परिस्थिती किती खराब असली तरी तुम्ही नेहमी भगवंतांवरती जास्त विश्वास ठेवा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. ध्येय तीच व्यक्ती गाठू शकते ज्यांच्या स्वप्नामध्ये सर्वात जास्त उमेद असते. श्रीमंती ही वाऱ्यावर उडून जाते बरं का. कायम टिकणारी गोष्ट एकच असते, ते म्हणजे माणसाचे व्यक्तिमत्व. जर तुमचे व्यक्तिमत्व चांगले असेल तर तुमचे आयुष्य देखील नक्की चांगले होऊन जाते. परिवार तर फक्त रक्ताच्या नात्यांपुढे नसते बनत, तर कठीण परिस्थितीत हात देणारेही परिवाराचा भाग असतात, ही देखील खरे. यश साजरा करणे चांगले आहे, परंतु आपल्या अपयशापासून प्रत्यक्ष शिकणे हे महत्त्वाचं आहे. परमेश्वर सांगतात, अपयश येत असतात, अपयश प्रत्येकाला यावेच लागतात आणि ज्यांना अपयश येत नसते, बिन अपयशाचे ज्यांना पूर्णत्व नक्कीच यश येत असते, त्यांच्या जीवनात जे काही यश आलेले आहे ते यश जास्त काळ टिकत नसते. म्हणून स्वतःला भाग्यशाली समजा की आपल्या आयुष्यात भरपूर जास्त यश नक्कीच नक्कीच अपयश आपल्याला भगवंतांनी दिलेले आहे आणि यावरती तुम्ही खचून जाऊ नका. जेवढे जास्त अपयश आहेत त्यापेक्षा जास्त सुख देखील आपल्या आयुष्यात नक्कीच हे गुरुमाऊली आपल्याला देतील. यावरती देखील तुम्ही विश्वास ठेवा आणि निस्वार्थ मनाने नेहमी तुम्ही त्यांची भक्ती करा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, आजचा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्हीही तुमचा किमतीचा वेळ दिलेला असेल तर धन्यवाद. माती नरम झाली की शेती बनते, पीठ जर नरम झाली की त्याची पोळी बनते. अगदी अशाच प्रकारे जर माणूस नम्र झाला की मग मात्र लोकांच्या हृदयात त्याची जागा बनते, हे देखील खरे. एक लहान मेणबत्तीचा प्रकाश शक्ती अंधार दूर करण्यासाठी भरपूर महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे एखादी लहानशी कृतीही तुमचे संकटे दूर करण्यासाठी नक्कीच मोठी ठरू शकते, हे तुम्ही विसरू नका. स्वतःच्या चुका लपवून आणि दुसऱ्याच्या चुका दाखवून व्यक्तिमत्व सिद्ध होते हे नक्कीच आठवणे आणि अशा पद्धतीचा विचार करणं चुकीचं आहे. लक्षात ठेवा, प्रत्यक्ष दिलेला प्रत्यक्ष शब्द आणि उपयोगी पडलेली माणसं कधीच तुम्ही विसरायचे नसतात. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आणि सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट नक्कीच आहे. चंद्राला कलर आहे व्हाईट, नक्कीच रात्रीला चमकते खूप ब्राईट, आम्हाला देतो खूप मस्त लाईट, प्रत्यक्ष हे देखील खरे. म्हणून लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात कितीही दुःख जरी असले तरी तुमच्या आयुष्यातील दुःख येणे ही ईश्वरांची प्रत्यक्ष तुम्ही इच्छा म्हणून प्रत्येक दुःखांचा सामना करा आणि आहे परिस्थितीमध्ये तुम्ही आनंदी राहा. नक्कीच प्रत्येक गोष्टी प्राप्त करायच्याच असतील तर त्यासाठी संघर्ष देखील करा. ही तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात नक्कीच उत्तम गोष्ट आहे. यश तुमच्याकडे येणार नाही, त्याऐवजी आपण स्वतः त्याकडे जावे लागते, हे अंतिम सत्य. आयुष्य बदलण्यासाठी भगवंत प्रत्येकाला वेळ देत असतात, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य पुन्हा आपल्याला मिळत नसते. नेहमी लहान बनून राहा, प्रत्येकजण तुमच्याबरोबर बसू शकतो आणि इतकेच मोठे व्हा की जेव्हा आपण उठेल तेव्हा कोणी बसलेलं नसेल, एवढं मात्र तुम्ही स्वतःला तुमच्या आयुष्यात नक्कीच घडवा. प्रेमळ भक्तांनो, हा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल नक्कीच धन्यवाद.